नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला दोन हजार पंचवीससाठी पेड काउन्सिलिंग स्टार्टपासून एंडपर्यंत जर पेड काउन्सिलिंग तुम्हाला जॉईन करायचे असेल, जेणेकरून लवकर तुम्ही इनरोल जर आमच्याकडे झालात तर तुमचं रजिस्ट्रेशन हे आम्ही करून घेऊ, कारण मॅक्झिमम विद्यार्थी हे आमच्याकडे जॉईन झालेले आहेत आणि कमीत कमी विद्यार्थी आम्ही घेत असतो. त्यांचं स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती आमच्या माध्यमातून होत असते. आता तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. हे बघा, नीट पेपर पॅटर्न एन टी एने एक ऑफिशियली नोटीस काढलेली आहे. त्या नोटीसमध्ये असं मेन्शन केलेलं आहे की जसं कोविडच्या आधी जसा पेपर पॅटर्न होता सेम आता त्यांनी तसा पेपर पॅटर्न हा परत लागू केलेला आहे. आता मागच्या वर्षीपर्यंत तुम्हाला दोनशे मार्क दोनशे क्वेश्चन होते, ओके, आणि कोविडच्या आधी एकशे ऐंशी क्वेश्चन होते. वेळ तुम्हाला वीस मिनिटं जास्त वाढवून दिलेले होते, आता सुद्धा वीस मिनिट हे कमी केलेले आहेत. जसं कोविडच्या आधी होता पॅटर्न तसा सेम पॅटर्न राहणार आहे. Forty five question physics, forty five chemistry आणि नाईन्टी क्वेश्चन हे बायोलॉजीचे असतील. आणि टाइम सुद्धा कमी केलेला आहे. ग्रुप ए, ग्रुप बी हा असा जो सेक्शन होता मागच्या वर्षीपर्यंत तो सेक्शन सुद्धा कमी केलेला आहे. म्हणजे यामध्ये विद्यार्थ्यांना असा फायदा होईल, जो आहे हा मेरिट, जे काही रँक आहे, जे काही स्कोअर असेल हा थोडासा कमी जाईल आणि मेरिट जे आहे हे मेरिट कमी जाईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्यातलं चांगलं हे कॉलेज मिळेल. याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे कमी असेल कारण की वेळ कमी दिला आहे आणि ए आणि ग्रुप बी सुद्धा सेक्शन हे एंड केलेलं आहे आणि तुम्हाला जे टायमिंग आहे हे वीस मिनिटं वाढून दिलेलं होतं आधी, आता कमी केलं आहे आणि तुम्हाला जे काही क्वेश्चन आहे ते पूर्णपणे तुम्हाला अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.